आसाराम बापूंचा संप्रदाय हा संपलेला नाही आहे. तुम्हाला सांगतो, आसाराम बापूंचा संप्रदाय संपूर्ण देशात आजही त्याचप्रमाणे त्यांचे पूजा अर्चा सत्संग चालू असतात. आपल्या इथे सगळ्यात मोठा समाज येतो म्हणजे, आणि आसाराम बापूंचा ठीक आहे, जे त्यांच्यावर काही आरोप टाकले असं काही टाकलं, पण एकही माणूस, एकही महिला, एकही पुरुष त्या ठिकाणी गेलेला नाही, त्यांच्याबरोबर आहे ते. हे मी स्वतः नेहमी तिकडं आरतीला जात असतो, मी पाहतो आणि प्रामाणिकपणे त्या ठिकाणी ते काम त्यांचं हिंदू धर्मियाच्या बाबतीत चालू असतं. मी दिल्लीला त्या ठिकाणी असताना ज्यावेळेस आसाराम बापूंना अटक झाली होती किंवा खूप जल्लोष झाला होता, गोंधळ झाला होता, त्यावेळेस मी स्वतः त्यावेळेस मी स्वतः सपोर्ट करायला गेलो होतो मी. तर माझ्याबरोबर अनेक हिंदुत्ववादी बरोबर होते दिल्लीतले आणि आम्ही त्या ठिकाणी सपोर्ट केला होता. मी लोकसभेत बोललो होतो. त्यामुळे आसाराम बापूंचा असं धरून जर त्यांच्यावर हा आरोप आला असेल तर मग बाकीचे जे काही त्यांच्याबरोबर शिष्य वगैरे आहे, नाही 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 ते आता ते अस नाही अजून गुन्हेगार म्हणून ते सिद्ध झाले नाही आहे. आणि म्हणून हे जर समजा त्या संप्रदायातून लोक गेले असेल, सोडून गेले असेल त्यांना, जर त्या संप्रदायामध्ये त्या ठिकाणी ज्या काही महिला असतील, हे असतील, त्या समजा गेल्या असतील तर आपण असं धरून चालू त्यांच्यावर इफेक्ट झाला म्हणून, पण त्याचं असं काही नाही.